राजमाता जिजाऊ. राजमाता जिजाऊ या महाराष्ट्राच्या इतिहासातील एक तेजस्वी व प्रेरणादायी व्यक्तिमत्व होत्या. छत्रपती शिवाजी महाराजांच्या मातोश्री म्हणून जिजाऊंना ओळखले जाते. मात्र त्यांची भूमिका केवळ शिवाजी महाराजांच्या माता एवढीच मर्यादित नव्हती. त्या स्वराज्य स्थापनेच्या स्वप्नातील एक प्रमुख स्तंभ होत्या. राजमाता जिजाऊ यांचा जन्म 12 जानेवारी 1598 रोजी सिंदखेड राजा, जिल्हा बुलढाणा येथे झाला. त्यांचे वडील लखुजी जाधव हे मातब्बर सरदार होते. त्यांच्याकडून जिजाऊंना लहानपणापासूनच शौर्य, नेतृत्वगुण आणि न्यायबुद्धीचे संस्कार मिळाले. त्यांच्या विवाहानंतर त्या शहाजी राजांच्या पत्नी झाल्या. शहाजी राजांच्या राजकीय जीवनामुळे जिजाऊंवर घर आणि मुलांच्या पालनपोषणाची जबाबदारी आली. जिजाऊंच्या जीवनातील सर्वात मोठी जबाबदारी होती छत्रपती शिवाजी महाराजांना योग्य संस्कार देण्याची. त्यांनी शिवाजी महाराजांवर संस्कार करताना त्यांच्या मनात स्वराज्य स्थापनेची तळमळ जागवली. जिजाऊंनी शिवाजी महाराजांना धर्म, न्याय, प्रजाहित आणि रणकौशल्य शिकवले. जिजाऊंचे स्वराज्याविषयीचे स्वप्न आणि त्यांच्यातील आत्मविश्वासानेच शिवाजी महाराज भारताच्या इतिहासात महान शासक होऊ शकले. जिजाऊंच्या जीवनातील त्याग आणि समर्पण खरोखर अद्वितीय होते. आपले पती शहाजी राजांपासून दूर राहून त्यांनी शिवाजी महाराजांना स्वराज्य स्थापनेची तयारी करून दिली. त्यांनी लाल महालात वास्तव्य करताना राजकारणातही मोलाची भूमिका बजावली. त्यांच्यातील धैर्य आणि दृढ निश्चय यामुळेच त्यांनी शिवाजी महाराजांना संकटाशी लढण्याची ताकद दिली. जिजाऊ केवळ एक आदर्श माता नव्हत्या, तर त्या एक आदर्श नेत्याही होत्या. त्यांनी महिलांच्या सक्षमीकरणावर भर दिला. त्यांच्या प्रयत्नांमुळे मराठा समाजातील महिलांना समानतेचा अधिकार मिळाला. जिजाऊंनी केवळ आपल्या घराण्याचा विचार न करता प्रजेला नेहमीच आपले कर्तव्य मानले. आज जिजाऊंना केवळ महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण देशात एक प्रेरणादायी व्यक्ती म्हणून मान दिला जातो. त्यांच्या विचारांमुळे आपण आजही लोकशाही, न्याय आणि स्वाभिमानाचा आदर्श घेतो.
थोडक्यात निष्कर्ष काय? राजमाता जिजाऊ यांचे जीवन म्हणजे त्याग, धैर्य आणि दूरदृष्टी यांचे प्रतीक आहे. त्या स्वराज्याच्या स्वप्नाची खऱ्या अर्थाने जननी होत्या. त्यांच्या शिकवणीमुळेच शिवाजी महाराजांनी एक स्वतंत्र हिंदवी स्वराज्य निर्माण केले. जिजाऊंचे जीवन आपल्याला ध्येयवादी, कर्तव्यनिष्ठा आणि निस्वार्थपणे समाजसेवा करण्याची प्रेरणा देते. जय जिजाऊ, जय शिवराय.